सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता Konnur park, Kabnur Chandur road, Ichalkaranji. Proprietor Rajubhai Ajgar. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या पंचगंगा नदी परिसरात उत्तर भारतीयांच्या छठ पूजेवेळी विनीत विनोद कुमार चौधरी व एकोणीस राहणार योगायोगनगर इचलकरंजी हा तरुण पंचगंगा नदीत बेपत्ता झाला होता. आपत्ती व्यवस्थापन पथकाकडून शोध मोहीम सुरू होती. तब्बल बहात्तर तासांनी मृतदेह सापडलाय. या घटनेची नोंद पोलीस ठाण्यात झाली आहे. इचलकरंजी शहरातल्या पंचगंगा नदीघाट परिसरात छठ पूजेचा उत्साह ओसंडून वाहत होता. उत्तर भारतीय बांधव मोठ्या संख्येनं या धार्मिक सोहळ्यासाठी एकत्र आले होते. पूजा, गाणी, आरत्या आणि जलार्पणामुळं घाट परिसरात चैतन्याचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र या आनंदाच्या वातावरणात एक दुर्दैवी घटना घडली. शहरातील योगायोगनगर इथले काही नागरिक छठ पूजेसाठी नदीकाठी आले होते. यावेळी त्यांच्यातील चौघे तरुण पूजा सुरू होण्यापूर्वी नदीत पोहण्यासाठी उतरले. त्यापैकी तिघे परत किनाऱ्यावर आले. मात्र विनीत विनोदकुमार चौधरी व एकोणीस राहणार योगायोगनगर इचलकरंजी हा नदीत बुडाला होता. या घटनेची माहिती मिळताच इचलकरंजी महानगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन पथकानं पंचगंगा नदीमध्ये गेल्या तीन दिवसांपासून शोध सुरू केला होता. तब्बल बहात्तर तासांच्या शोध मोहिमेनंतर विनीत याचा मृतदेह आपत्ती व्यवस्थापनाच्या पथकाला सापडला. त्याची आई वडिलांनी नदीघाट परिसरात आक्रोश केला. या घटनेची नोंद पोलीस ठाण्यात झाली आहे.